Nashik महानगरपालिकेची भरती प्रक्रिया चालू झालेली आहे. यामध्ये इंजिनियर्सची भरती प्रक्रिया देखील आहे, तसेच अग्निशमन व आपत्ती व्यवस्थापन संवर्गातील रिक्त पदे यासाठी देखील भरती प्रक्रिया चालू झाली आहे. आणि या भरती प्रक्रियेनुसार आता ॲप्लिकेशन्स भरण्याची कार्यवाही चालू आहे. तर आपण लवकरात लवकर Nashik महानगरपालिकेच्या अधिकृत वेबसाईटला व्हिजिट करा आणि इथे ऑनलाईन अर्जाची लिंक आहे, त्या ऑनलाईन अर्जाच्या लिंकवर जाऊन 10 नोव्हेंबर पासून ते 10 डिसेंबर पर्यंत आपल्याला भरायचं आहे फायरमॅनसाठी. तसेच इंजिनियर्सची जी भरती आहे त्याची देखील फॉर्म्स भरण्याची प्रक्रिया चालू आहे. ऑनलाईन अर्जासाठी आपण रजिस्ट्रेशनला क्लिक करायचं आहे आणि पुढील भरती आपल्याला जे आहे ती सगळी भरती प्रक्रियेच्या रिलेटेड आपली जी माहिती आपल्याला द्यायची आहे. काही फोटोज वगैरे किंवा ब्राउझर वगैरे काय रिक्वायरमेंट आहे ते त्यांनी दिलेले आहेत. त्यानंतर आपली कुठली माहिती कॅप्चर केली जाणार आहे ते आपल्याला देतील आणि नंतर मग आपल्याला हा फॉर्म भरायचा आहे. जी काही डिटेल माहिती आहे ती भरायची आहे आणि या परीक्षेसाठी सज्ज व्हायचं आहे. या भरती प्रक्रियेमध्ये दोन्ही भरती प्रक्रिया म्हणजे आपल्या इंजिनियरची जी भरती प्रक्रिया आहे ती देखील आणि फायर ब्रिगेडसाठी जी भरती प्रक्रिया ती चालू झालेली आहे. लवकरात लवकर फॉर्म भरा आणि विसरू नका, आपल्याला या सगळ्या परीक्षेचे म्हणजे फायरमॅनचं देखील असेल किंवा इंजिनियरची जी भरती आहे त्याचे सगळे mock tests हे आपल्याला exambabu.in, exambabu.in या वेबसाईटला मिळतील. exambabu.in ही वेबसाईट महाराष्ट्रातील विविध ज्या पदभरती चालू आहेत, मग धर्मदाय आयुक्तालयाची भरती प्रक्रिया असेल, पुणे महानगरपालिका असेल, त्यानंतर ठाणे महानगरपालिका असेल, त्यानंतर महाराष्ट्र शासनाची भूमी अभिलेखची भरती प्रक्रिया असावी किंवा राज्यसेवेची पूर्वपरीक्षा GSG आताच 9 नोव्हेंबरला झालेली आहे. त्यानंतर GMC विविध गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस आहेत त्याच्या ज्या भरती प्रक्रिया चालू आहेत त्या सगळ्यांसाठी ॲडव्हर्टाइजमेंट आल्यानंतर त्या पॅटर्न प्रमाणे, लेटेस्ट पॅटर्न प्रमाणे, लेटेस्ट क्वेश्चन बँक प्रमाणे क्वेश्चन पेपर बनवत असतात. त्यामुळे सहज आपल्या मेरिटमध्ये येण्याचे चान्सेस वाढतात आणि यामुळे mock tests solve केल्यामुळे आपल्या ज्या संभाव्य चुका होतात परीक्षेमध्ये त्या आपल्याला टाळता येतात. त्यामुळे फॉर्म भरा. महाराष्ट्रातील कुठलीही सरकारी नोकरीची भरती प्रक्रिया असू दे चालू, त्याचे आपल्याला mock tests किंवा सराव पेपर हे exambabu.in, exambabu.in या वेबसाईटवर आपल्याला जरूर मिळतील. इथे या mock tests द्या आणि आपलं यश निश्चित करा. exambabu.in हे एक विश्वसनीय नाव आहे की जिथे आपल्याला क्वालिटी mock tests उपलब्ध होतील. या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या गरजू मित्रांपर्यंत ही बातमी जरूर पोहोचवा.